नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती भक्तांनो सर्वांचं स्वागत आहे. भक्तांनो, आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून मकर संक्रांत दोन हजार सव्वीस यंदा संक्रांतीला हे आहेत शुभ पाच रंग. तर कोणते शुभ पाच रंग आहेत साडीचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त साडीचेच नव्हे तर भक्तांनो शर्टांचे सुद्धा आणि शुभ कलर याचे सुद्धा मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर सर्वांनी ते ऐकावे. चला बघूया. चांगभलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. नमस्कार भक्तांनो, सध्या दोन हजार पंचवीस वर्षातील शेवटचा महिना डिसेंबर महिना सुरू आहे आणि दोन हजार सव्वीस हे लवकरच सुरू होणार आहे. तर या वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. दरवर्षी भक्तांनो मकर संक्रांतीची एक निश्चित तारीख असली असते. तर वर्षाच्या सुरुवातीला हा सण कधी साजरा करायचा याबद्दल अनेकदा गोंधळ निर्माण होतो भक्तांनो. यंदा दोन हजार सव्वीसची मकर संक्रांती चौदा जानेवारी किंवा पंधरा जानेवारी कधी करायची, ठीक आहे. तर भक्तांनो, ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा सूर्याचे मकर राशीत संक्रमण होते तेव्हा याला मकर संक्रांती आपण म्हटलं जातं. हिंदू दिनदर्शिकेनुसार पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती बुधवारी चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. हा सण भक्तांनो सूर्याचे मकर राशीत संक्रमण दर्शवितो, जो दर जो भक्तांनो दीर्घ आणि उज्ज्वल दिवसांची सुरुवात दर्शवित असतो. तसेच सूर्यदेवाला समर्पित हा सण संपूर्ण भारतात पोंगल, उत्तर नारायण, उत्तरायण, माघ, बिहू अशा वेगवेगळ्या नावांनी आपण साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीला सूर्याचा मकर राशीत प्रवेश होत असतो, त्यामुळे उत्तरा उत्तरायणाची सुरुवात होते. त्यामुळे उत्तरायणाची सुरुवात होते भक्तांनो. सूर्याचा पवित्र उत्तरायण प्रवास हिंदू श्रद्धेनुसार उत्तरायण हा अतिशय शुभ मानला जातो आणि चांगला सुद्धा मानला जातो भक्तांनो, जो आध्यात्मिक प्रकाश, सकारात्मकता आणि अंधारावर प्रकाशाचा विजय दर्शवतो. हा सण सूर्यदेवांशी संबंधित आहे आणि भक्त कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी प्रार्थना आणि तिळाचे लाडू तसेच मिठाई अर्पण करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान, दान आणि पूजा करणे हे अत्यंत शुभ मानले जात आहे. या काळात ही कामे केल्याने अनेक पटींनी, अनेक जास्त पद्धतीने आपल्याला त्याचे फायदे मिळतात भक्तांना. मकर संक्रांतीचा हा सण हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूपच खास मानला जात आहे.
कारण प्रत्येक स्त्रीला छान असं तयार व्हायला खूप आवडत असतं. त्यामुळे भक्तांनो आणि बंधू आणि भगिनींनो, हा संक्रांतीचा सण महिलांसाठी अत्यंत मोठा दिवस आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला सुगड पुजतात. तर सुगड म्हणजे मातीची छोटी बोळकी. या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावे, मग सूर्याला अर्धा द्यावे. नंतर विवाहित महिला, विवाहित बायका, ज्या लग्न झालेल्या बायका असतात, या एकाच दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र घालून पूजा करू शकतात. भक्तांनो, पूजेचा शुभ मुहूर्त पाहून आपल्या देवघरात पाच सुगड घ्यावेत, ते एका पाटावर ठेवावे, त्यांना लाल धागा बांधावा व हळद कुंकू लावावे, त्याला लक्षात ठेवा. ही सुगडीत बोरे, गाजर, शेंगा, ऊसाचे तुकडे, हरभरा, तिळगुळ तसेच इत्यादी साधन आपण ठेवू शकतो. यातील एक सुगड आपल्या घरात ठेवावे आणि दुसरे तुळशीपाशी ठेवावे. नंतर राम मंदिरात जाऊन रामाचा ओवासा करावा. एक सुम एक सुगड रामापाशी ठेवावे, एक सुगड सुवासिनीला द्यावे व एक सुगड कोणत्याही मंदिरात आपल्या आपल्याला ठेवायचे आहे. अशा प्रकारे सुवासिनी महिला पूजा करतात. नंतर तिळाची गोड पोळी घ्या, घरात केली जाते ती घ्या व त्याचाच देवाला नैवेद्य देखील दावा. आजच्या व्हिडिओमध्ये भक्तांनो, आपण तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकून देखील नेसायची नाही. ठीक आहे. संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत? या दिवशी अनेक बायका, अनेक स्त्रिया बांगड्या भरतात. तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या, कोणत्या रंगाच्या घालाव्या आणि बांगड्या घालण्याचे काही नियम आहेत, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. त्यामुळे भक्तांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघ नक्की बघायचा आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या कुटुंबियांपर्यंत शेअर करायचा आहे. चॅनलवरती तुम्ही भक्तांनो नवीन असाल तर चॅनलला तुम्ही subscribe करा, व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः, ओम बाळू मामाय नमः असे नक्की लिहा. नंतर राम मंदिरात जाऊन रामाचा ओवासा करावा. एक सुम एक सुगड रामापाशी ठेवावे, एक सुगड सुवासिनीला द्यावे व एक सुगड कोणत्याही मंदिरात आपल्या आपल्याला ठेवायचे आहे. अशा प्रकारे सुवासिनी महिला पूजा करतात.
नंतर तिळाची गोड पोळी घ्या, घरात केली जाते ती घ्या व त्याचाच देवाला नैवेद्य देखील दावा. आजच्या व्हिडिओमध्ये भक्तांनो आपण तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकून देखील नेसायची नाही. ठीक आहे. संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत? या दिवशी अनेक बायका, अनेक स्त्रिया बांगड्या भरतात. तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या, कोणत्या रंगाच्या घालाव्या आणि बांगड्या घालण्याचे काही नियम आहेत, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. त्यामुळे भक्तांनो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघ नक्की बघायचा आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या कुटुंबियांपर्यंत शेअर करायचा आहे. चॅनलवरती तुम्ही भक्तांनो नवीन असाल तर चॅनलला तुम्ही subscribe करा, व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः, ओम बाळूमामाय नमः असे नक्की लिहा आणि कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः, बाळूमामाच्या नावानं चांग भलं अशीच कमेंट करा भक्तांनो. मराठी पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा भक्तांनो हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवसापासून सूर्याचे उत्तरा उत्तरायण सुरू होत असते, म्हणजे सूर्य हा पूर्वेला उगवतो. ठीक आहे, पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो. संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होत जाते. तसेच संक्रांतीपासून दिवस हा तिळतिळाने मोठा होत जातो. मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान होता आणि रात्र मोठी होती, पण मकर संक्रांतीनंतर दिवस हा हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र ही छोटी होत जाते भक्तांनो. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवांचे दर्शन, ताप यांना विशेष महत्त्व दिले जातं. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये भक्तांनो या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक असतं लक्षात. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि खूप प्रकारचे पुण्यसुद्धा भक्तांना प्राप्त होत असते. तसेच सूर्यदेवाचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण हा नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण भक्तांनो एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात.
तर अशा प्रकारे या मकर संक्रांतीचा खूपच महत्त्वाचा सण आहे, लक्षात ठेवा. पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या सणाला हळदी कुंकवाला विशेष महत्त्व असते ह्या सणाच्या दिवशी. त्यामुळे एक सौभाग्यकारक सण म्हणता म्हटलं तरी सुद्धा चालेल. संक्रांतीनिमित्त महिला संक्रांतीपासून ही रथसंप रथसप्तमीपर्यंत कधीही हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हणजेच प्रोग्राम करू शकतात. त्यामुळे संक्रांतीचा सण हा माहितीसाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो. त्यामध्ये स्त्रियांना, बायकांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत. तर आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचं वेगळं आणि अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग आपापल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात आणि काही रंग जे आहे तर ते अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीकसुद्धा मानले जातात. पण आपल्या धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये असे काही चार रंग आहेत जे खूप शुभ मानले जातात आणि प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी सुद्धा हे रंग जे आहेत तर ते वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग जो आहे तर तो हिरवा रंग आहे. हिरवा रंग भक्तांनो सौभाग्याचे प्रतीक आहे, चांगला रंग मानला जातो, कारण की नवरीसुद्धा लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरत असते. नवरीसुद्धा लग्नामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या भरत असते. महिला लग्न झाल्यानंतर सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्या हातात घालत असतात, कारण त्यामुळे पतीचं आयुष्य वाढत असतं असं हिंदू धर्मशास्त्रात सांगितलं. तसेच हिरवा रंग हा नैसर्गिक निसर्गाशी सुद्धा संबंधित असल्यामुळे एक प्रकारची वेगळी वेगळीच ऊर्जा प्राप्त होतात. शास्त्रात भक्तांनो, शास्त्रात हिरव्या रंगाला खूपच महत्त्व दिलं जातं. ताणतणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडामुळे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहिल्याने देखील आपलं मन जे आहे तर ते शांत होतं, आपल्या डोळ्यांना शीतलता प्राप्त होते. त्यामुळे हिरव्या रंगाचं खूपच आणि अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचबरोबर आपण देवाची ओटी भरताना भक्तांनो, देवाची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेत असतो. त्यावरून हिरवा रंग हा देवीला किती प्रिय आहे तर ते आपल्याला समजत असतं. ठीक आहे. त्यामुळे भक्तांनो, जर शक्य झालं तर तुम्ही किंवा तुमच्याकडे असेल तर हिरव्या रंगाची साडी आवश्यक नेसा, नसेल तर हिंदू धर्मशास्त्रामध्ये भक्तांनो लाल रंग हा देखील शुभ मानला जात आहे. ठीक आहे. लाल रंग हा सर्वात आकर्षक मानला जातो. देवी लक्ष्मीला देखील लाल रंगाचा खूप प्रिय असतात, लक्षात ठेवा. देवी लक्ष्मीला लाल रंग खूप आवडतो. लाल रंग हे तेजाचे प्रतीक आहे. लाल रंग हा शौर्य, संघर्ष, उत्तेजन, आवेन, उत्साह, शुभेच्छा, साहस आणि नवीन जीवनाशी संबंधित मानला जातो. बघा, आपण रोजची देवपूजा करताना किंवा कोणतीही इतर पूजा मांडताना सुद्धा भक्तांनो लाल रंगा पाटावरती लाल रंगाचे वस्त्र आपण ठेवत असतो, कारण की लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यातील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल रंगाचे असतं, कारण की सौभाग्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. ठीक आहे, त्यामधील कुंकवाचा रंग हा लाल रंग असतो, त्यामुळे लाल रंगाचे महत्त्व हे खूप जास्त आहे. हा रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे शक्य असेल तर भक्तांनो त्यामुळे भक्तांनो शक्य असेल तर तुम्ही संक्रांतीला लाल रंगाची साडी आवश्यक नेसू शकता भगिनी. ठीक आहे, तसेच तुम्ही केसरी किंवा भगव्या रंगाची साडी देखील तुम्ही नेसू शकता, कारण भक्तांनो हा रंग सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. केसरी रंग हा त्याग, ज्ञानशुद्धता आणि सेवेचे प्रतीक मानला जाते. छत्रपती शिवाजी महाराज भक्तांनो छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज रामकृष्ण आणि आवर्जून यांच्या रथाचे ध्वज केसरी रंगाचे होते, कारण की केसरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक मानले जाते. तसेच केसरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते, त्यामुळे तुम्ही केसरी रंगाची साडी जरी घातली तरी तुम्हाला देखील चालेल, नवीन प्रकाशाची ऊर्जा सुद्धा तुम्हाला मिळेल. ठीक आहे, त्यानंतर सर्वात स्त्रीवर्गाचा आवडीचा रंग म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रत्येक स्त्री स्त्रीला हा गुलाबी रंग खूप आवडत असतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानलेला आहे, तसेच हा रंग आनंदाचा प्रतीक सुद्धा मानलं जातं. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करत असतो. स्त्रिया स्त्रीचं वय स्त्रीचं वय काही असो भक्तांनो, स्त्रीचं वय कितीही असो काही असो तरी देखील त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन देखील खूप प्रसन्न होतं, खुश होत असतं, एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते. गुलाबी रंगाचे सुख समाधान येतं आणि मनसुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचे वेगवेगळेच असं काही महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला भक्तांनो त्यामुळे तुम्हाला संक्रांतीला गुलाबी रंगाची साडी देखील तुम्ही नेसू शकता बंधू आणि भगिनींनो. आता आपण जे काही तुम्हाला रंग पाहिले ते शुभ रंग आहेत आणि संक्रांतीच्या दिवशी आपण अशा रंगाचे कपडे परिधान केल्याने असे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात, आपले शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही या रंगाचे कपडे परिधान करा. पुरुषांनी सुद्धा हे या रंगाचे कपडे घातले तरी चालतील, लक्षात ठेवा. त्यामुळे शक्यतो या रंगाचे तुम्ही कपडे घालू शकता. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं <clears throat> म्हणून गडद रंगाचे कपडे भक्तांनो या दिवशी घातले जातात.
ठीक आहे. पण तसेच तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाचे कपडे देखील तुम्हाला घातले तरी तुम्ही चालू शकता. अशा साड्या देखील तुम्ही घालू शकता, नेसू शकता. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मकर संक्रांत हा असा एकमेव सण आहे की या दिवशी भक्तांनो की या दिवशी की या दिवशी रंगाचे कपडे आवर्जून घातले जातात. ठीक आहे, किंवा रंगाची साडी आवर्जून नेसली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे व वृक्ष परिधान करण्याची प्रथा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. या दिवसापासून दिनमान वाढायला सुरुवात होते. काळोख्या मोठ्या रात्रीला रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो. दुसरं महत्त्वाचं वैज्ञानिक कारण म्हणजे या रंगाच्या वस्त्राचा वस्त्र जे आहे तर ते उष्णता शोषून घेते. मकर संक्रांती थंडीमध्ये येत असते. थंडीच्या दिवसात आपलं शरीर उबदार राहावं म्हणून मकर संक्रांतीला रंगाचे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. थंडीच्या दिवसात भक्तांनो तीळ हे देखील शरीरास खूप उपयुक्त असतात, म्हणून तिळगुळ देण्याची प्रथा पडली आहे. वर्षभरात कुणाशीही भांडण झालं असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देऊन क्षमा मागून विसरून जातात, लक्षात ठेवा. त्यामुळे भक्तांनो तिळगुळ वाटण्याची प्रथा या सणादिवशी अत्यंत चांगली प्रथा मानलेली आहे. हा संदेश देण्याची प्रथा आहे. असं या रंगाचं महत्त्व पाहता तुम्ही संक्रांतीला या रंगाची साडी आवर्जून नेसू शकता. ठीक आहे, रंगाचे कपडे पण घालू शकता. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची आहे, कोणत्या रंगाचे कपडे नेसायचे आहेत, तर आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीचे ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे. दरवर्षी भक्तांनो संक्रांतीची देवी ही वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि ही पद्धत अगदी पूर्वीपासून चालत आलेली आहे. संक्रांत जवळ आली की सर्व महिलांनी चर्चा असते, सर्व महिलांची, यावर्षी संक्रांत कोणत्या रंगावरती आलेली आहे किंवा संक्रांत कशावर आलेली आहे. तर यावर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसला संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाची साडी चुकून देखील नेसायची नाही. पिवळा रंग हा अशुभ आहे असं मी अजिबात म्हणणार नाही, पण फक्त या संक्रांतीच्या सणापुरताच आपल्याला संक्रांतीच्या देवीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं त्या रंगाचे कपडे किंवा त्या रंगाची साडी आपल्याला घालायची नसते. त्यामध्ये फक्त पिवळे वस्त्र सांगितलेले आहे, त्यामुळे तुम्ही पिवळे वस्त्र वर्ज्य करायचे आहे. बाकी हा हॅलो, आहे काम पे, ठीक आहे. पण तसेच तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाचे कपडे देखील तुम्हाला घातले तरी तुम्ही चालू शकता. अशा साड्या देखील तुम्ही घालू शकता, नेसू शकता. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मकर संक्रांत हा असा एकमेव सण आहे की या दिवशी भक्तांनो की या दिवशी की या दिवशी रंगाचे कपडे आवर्जून घातले जातात, ठीक आहे, किंवा रंगाची साडी आवर्जून नेसली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे व वृक्ष परिधान करण्याची प्रथा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. या दिवसापासून दिनमान वाढायला सुरुवात होते. काळोख्या मोठ्या रात्रीला रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो. दुसरं महत्त्वाचं वैज्ञानिक कारण म्हणजे या रंगाच्या वस्त्राचा वस्त्र जे आहे तर ते उष्णता शोषून घेते. मकर संक्रांती थंडीमध्ये येत असते. थंडीच्या दिवसात आपलं शरीर उबदार राहावं म्हणून मकर संक्रांतीला रंगाचे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. थंडीच्या दिवसात भक्तांनो तीळ हे देखील शरीरास खूप उपयुक्त असतात, म्हणून तिळगुळ देण्याची प्रथा पडली आहे. वर्षभरात कुणाशीही भांडण झालं असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देऊन क्षमा मागून विसरून जातात, लक्षात. त्यामुळे भक्तांनो तिळगुळ वाटण्याची प्रथा या सणादिवशी अत्यंत चांगली प्रथा मानलेली आहे. हा संदेश देण्याची प्रथा असं या रंगाचं महत्त्व पाहता तुम्ही संक्रांतीला या रंगाची साडी आवर्जून नेसू, ठीक आहे, रंगाचे कपडे पण घालू शकता. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची आहे, कोणत्या रंगाचे कपडे नेसायचे आहे. तर बंधू आणि भगिनींनो, अशा प्रकारचे आपल्याला भक्तिमय माहिती आणि जे काय आपली तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर तुम्ही चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं हीच कमेंट करा. चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं.